विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सर्वच पक्षांनी सर्वच पक्षांनी महापालिका, स्थानिक स्वराज्य निवडणुकीकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता जर आपण परिस्थिती पाहिली तर सर्वांचंच लक्ष पुढील निवडणुकीकडे आहे. आता तो भाग वेगळा आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये कोणती युती जिंकली, कोणती युती हारली, हा भाग वेगळा. परंतु आता सर्वच सर्व युतींचे, सर्व पक्षांचे पुढील येणाऱ्या म्हणजे महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीकडे लक्ष केंद्रित झालेले आहे आणि त्यानुसार तयारी देखील सुरू झालेली आहे. परंतु या दरम्यान एक नवीन बातमी एक नवीन बातमी समोर येते की सर्वच पक्ष, जवळपास सर्वच पक्ष पुढील निवडणुका म्हणजे महापालिका असू द्या किंवा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असू द्या, स्वबळावर लढण्याचे संकेत दाखवत आहेत. एकत्र लढण्याची शक्यता फार कमी दिसते सध्या. जे महायुती, महाविकास आघाडी जे निर्माण झाले होते त्यातून एक गोष्ट समोर आलेली आहे. आता सध्या नवीन बातमी आपण म्हणू शकतो की स्वतः स्वबळावर लढण्याची ताकद दाखवण्याचा प्रयत्न होतोय. तर सर्वप्रथम एक नवीन किंवा महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की Uddhav Thackeray यांच्या पक्षाने महाविकास आघाडीमधून जवळपास जवळपास एक्झिट घेतलेली आहे. जर आपण पाहिलं तर पुढील येणाऱ्या महापालिकेच्या असू द्या किंवा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असू द्या, ते स्वयंबळावर लढणार आहे. त्यामध्ये ते मुंबई ते नागपूरपर्यंत मुंबई ते नागपूरपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका असो व तसेच जिल्हा परिषद किंवा नगर परिषदच्या निवडणुका असो, स्वयंबळावर लढणार आहेत. आता याच संदर्भात याच संदर्भात अजून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवलेल्या व तसेच या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा भाऊ ठरलेला भाजप सुद्धा स्वयंबळावर लढू शकतो. त्यांची तयारी देखील स्वयंबळावर लढण्याची सुरू झालेली अशी बातमी समोर येते. आता तर सध्या ही चर्चा सुरू आहे की भाजप आपल्या मित्रपक्षांची साथ सोडणार, भाजप आपले मित्रपक्ष जे आहेत त्यांची साथ सोडू शकतो, म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये विजय मिळून देखील हा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता भाजपनं जर कधी ही तयारी सुरू केली आहे तर वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहे, वेगवेगळे नवीन प्रश्न निर्माण होत आहेत. जर आपण पाहिलं तर मग महापालिका निवडणूक भाजप स्वयंबळावर लढणार का? महापालिकेच्या निवडणुकीत भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची साथ सोडणार का? हा महत्त्वाचा प्रश्न येतोय. व तसेच भाजप दादांच्या राष्ट्रवादीची देखील साथ सोडणार का? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न येतोय. अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतोय की भाजप स्वयंबळावर लढून एक हाती सत्ता आणणार का? आणि त्यात अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे भाजप स्वयंबळावर लढून आणि निकालानंतर एक नवीन साथी शोधणार का? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय. तर या प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न समोर येत आहे. भाजपचा हा निर्णय जर झाला तर हे महत्त्वाचे प्रश्न नक्कीच समोर येणार. आता जर कधी त्यांनी साथ सोडली, मित्रपक्षांची साथ सोडली तर पुढे काय काय निर्णय, काय काय बदल होतात हे पाहणं महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
आता जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरे यांनी जवळपास एक्झिट घेतलेली आहे. आपण जर पाहिलं तर त्यांनी मुंबई ते नागपूर पर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वयंबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय. संजय राऊत यांनी ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमधून जवळपास त्यांनी एक्झिट घेतली. आता या निर्णयावरून अजून एक सूत्र जुळवण्याचा प्रयत्न होतोय की भाजप आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकत्र येणार का, पुढील येणाऱ्या निवडणुकीत एकत्र येणार का, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस परत आपल्याला एकत्र दिसणार का, असा प्रश्न निर्माण होतोय. आणि यामागे वेगवेगळे कारण देखील आहेत. आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीनंतर जर आपण पाहिलं तर आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तीनदा भेट घेतली व तसेच हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान स्वतः उद्धव ठाकरे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहेत की देवेंद्र फडणवीस व उद्धव ठाकरे परत एकत्र दिसणार. मागील मुलाखतीत, नागपूर येथील मुलाखतीत देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत व तसेच उद्धव ठाकरे हे देखील यांनी वक्तव्य केलं होतं की राजकारणात कधीही काही घडू शकते, त्यामुळे ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरत आहे. आता जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे जर भाजपसोबत गेले तर नक्कीच दोघांना देखील फायदा आहे. असं नाही की फक्त उद्धव ठाकरे यांनाच फायदा होईल किंवा भाजप यांनाच फायदा होईल, तर दोघांना देखील फायदा आहे. आता भाजपला राज्यात जरी फायदा नसला तरी केंद्रात मात्र नक्की होऊ शकतो, अशी बातमी समोर होती सध्या. सूत्रांच्या माहितीनुसार आपण म्हणू शकतो की नितीश कुमार नाराज आहे. नितीश कुमार बिहारच्या निवडणुकीवरून नाराज आहेत आणि जर त्यांनी एन डी एमधून एक्झिट घेतली तर त्यांचे बारा खासदार हे बाजूला होणार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे नऊ खासदार आहेत, तर ते सोबत घेणे आणि जुने मित्र सोबत घेणे, तर यामुळे महत्त्वाची गोष्ट ठरू शकते. तर उद्धव ठाकरे जर सोबत आले तर नक्कीच भाजपला वरती म्हणजे अर्थातच केंद्रामध्ये फायदा तर होऊ शकतो. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल, मोठी बातमी येण्याची शक्यता आहेच. भाजप मित्रपक्षांना सोडणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे महायुती जी आहे विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवले होते, तर अशा परिस्थितीमध्ये मित्रपक्षांना सोडणार का हा महत्त्वाचा प्रश्न येतोय. तुम्हाला काय वाटतंय, भाजप येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्वयंबळावर लढणार का, का मित्रपक्षाला सोबत घेऊन लढणार की नवीन मित्र शोधणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.